कोकणसाद लाईव्हला आज दहा वर्ष पूर्ण होत आहेत. त्याच्याबद्दल पहिल्यांदा माझ्यातर्फे, माझ्या कुटुंबियातर्फे आणि अर्थात दोडामार्गवासियातर्फे मी भरभरून शुभेच्छा देतो. या दहा वर्षात कोकण सादने फक्त पत्रकारिता ह्याच्यापुरता विषय मर्यादित न ठेवता सि सि कोकणसाद live हा चॅनल राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, महिला, वृद्ध, क्रीडा अशा विविध क्षेत्रात त्याने आपल्या परीने सातत्याने काम केलेलं आहे. आणि दोडामार्ग किंवा सिं संपूर्ण सिंधुदुर्ग ह्याच्या जनतेमध्ये मनामनात, हृदयात ते रुजलेले आहेत. ते फक्त पत्रकारितेपुरते किंवा टी व्हीपुरते मर्यादित न राहता राहता संपूर्ण सिंधुदुर्गवासियांच्या हृदयात ते रुजलेले असल्यामुळे ह्या चॅनलला भविष्य हे फार मोठं उज्ज्वल आहे. आणि मला वाटतं पुढच्या येणाऱ्या दहा वर्षाच्या कालावधीत हे चॅनल इथपर्यंत न राहता कदाचित मला विश्वास आहे की राज्यात एक नंबरचा चॅनल होऊ शकतो. कारण ज्या एकमे एकमे एकामेकाच्या विश्वासाने एक विश्वासात घे घेऊन हे चॅनल पुढं चालतं आहे, समाजाप्रती काम करतं आहे, महिलांप्रती काम करतं आहे, खेळाडूंप्रती काम करते, वृद्धांसाठी काम करतं आहे, अर्थात आणि राजकीय राजकीय सगळ्या घडामोडी हे निरंतर लोकांपर्यंत पोहोचतं आहे प्रामाणिकपणे. त्याच्यामुळं ह्या चॅनलबद्दल संपूर्ण सिंधुदुर्ग लाईव्हचा, सिंधुदुर्गवासियांचा विश्वास दृढ झालेला आहे आणि त्याच्यामुळं मला खात्री आहे पुढच्या येणाऱ्या दहा वर्षात निश्चितपणे हा हे चॅनल एक नंबरवर येईल, यात काडी मात्र शंका नाही. परत एकदा ह्या चॅनलला मी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा देतो आणि ह्या संपूर्ण टीमला, खास करून संदीप देसाई मॅडम, ओस्कर मॅडम, ह्या सगळ्या त्यांच्या टीमला मी परत एकदा शुभेच्छा देतो. आणि असंच जोमाने सिंधुदुर्गासाठी, सिंधुदुर्गाच्या प्रगतीसाठी, लोकांच्या प्रगतीसाठी हे चॅनल काम करत राहील असा विश्वास व्यक्त करतो. इथंच थांबतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय सिंधुदुर्ग.